चला, संघर्ष रडवतो पण आयुष्य घडवतो. बघा मित्र, संघर्ष केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि संघर्ष करण्यासाठी तुमचं आकांक्षा, मनीषा, इच्छा कधीही तंदुरुस्त आणि मजबूत असायला हवी. चला, तुमचं स्वागत आहे Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र हो, तू हो भरती आपण भाग 9वा भाग आपण काय करून राहिलो, पाहून राहिलो आहे. बघा, सोपा आणि सरळ भाषेत आहे. याच्यामध्ये हे लोटून गेले. बघा, सरळ सरळ आपल्याला करंट अपडेट आणि ह्या परीक्षा संदर्भित आपण चालू घडामोडी काय करून आलो, पाहून राहिलो. बघा, जसं की प्रश्न असा होता, मुख्यमंत्री मैया सन्मान, पहा मैया सन्मान, मैया सन्मान, मुख्यमंत्री मैया सन्मान ही योजना नेमकी कोणत्या राज्याने सुरू केली असा प्रश्न केला तर सरळ सरळ बाबा ते झारखंड राज्याने सुरू केला. मुख्यमंत्री मैया सन्मान कोणत्या राज्याने सुरू केला असा प्रश्न आला तर काय म्हणसाल तुम्ही? सरळ सरळ झारखंड राज्याने. नंतरचा प्रश्न, भारतीय नौदल जहाज, भारतीय नौदल जहाज यानी की INS तबर ने नुकताच रशिया देशासोबत सागरी भागीदारी काय केलं? MPX सराव केला. काय केला? MPX सराव केला. कोणासोबत? तर रशियासोबत. कोणी? INS तबरने नुकताच रशिया भारतीय नौदल जहाज. आलं लक्षात? समोरचा प्रश्न, सीमा सुरक्षा दल BSF चा अतिरिक्त कारभार, BSF चा अतिरिक्त जो कारभार आहे तो कोणाकडे आहे? तर दलजीत चौधरीकडे. कोणाकडे? दलजीत चौधरी. दलजीत चौधरी यांच्याकडे काय आहे? सीमा सुरक्षा यानी की BSF चा अतिरिक्त कारभार त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. बघा, सर्बियाचा कोण? सर्बियाचा असा पाहिजे, सर्बियाचा टेनिसपटू नोव्हाक जोकोविच. पहा, तुम्हाला प्रश्न असा विचारला जातो, नोव्हाक जोकोविच कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस खेळाशी संबंधित आहे, असा बी येतो प्रश्न. किंवा नोव्हाक जोकोविच जो आहे कुठला आहे? तर सर्बियाचा आहे. कुठला आहे? सर्बियाचा आहे. कुठला आहे? सर्बियाचा. असाही प्रश्न येऊ शकतो. सर्बियाचा नोव्हाक जोकोविच कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिसपटू. कसाही प्रश्न विचारू द्या, तुम्हाला आलं पाहिजे. पहा, आणि त्याने काय केलं? त्याने नोव्हाक जोकोविचने पॅरिस ऑलिम्पिक मध्ये सुवर्ण पदक त्याने काय केलं आहे? पटकवलेलं आहे. सुवर्ण पदक कोणी पटकवलं आहे? तर नोव्हाक जोकोविच हा कुठला आहे? तर सर्बियाचा आहे. लक्षात ठेवा.
लक्षात पहा, आकाशवाणीचे महासंचालक कोणाचे? आकाशवाणीचे महासंचालक येऊ शकतो म्हणून तुम्हाला काळजीपूर्वक सांगून राहिलो. एन वेणुधर रेड्डी म्हणा, एन वेणुधर रेड्डी. बस, सोपा आणि सरळ भाषेत आणि तुम्ही पण समजत असाल. बघा, केंद्रीय पर्यटन सचिव कोण? केंद्रीय पर्यटन सचिव अरविंद सिंह. कोण आहे? तर अरविंद सिंह केंद्रीय पर्यटन सचिव. पहा, आणि अरविंद सिंह हा राज्यसभेचा सचिवालयाचा सचिव आहे. राज्यसभेचा सचिवालयाचा महासचिव आहे कोण? अरविंद सिंह. हे पण ध्यानात ठेवा, म्हणून हा प्रश्न तुम्हाला परत काढला मी. पहा, सर्व हिमनद्या गमावणारा जगातील एकमात्र देश आहे, त्या देशाचं नाव आहे व्हेनेझुएला. काय आहे त्या देशाचं नाव? व्हेनेझुएला. पहा, कोणता आहे देश? व्हेनेझुएला. हा पहिला देश ठरला की ज्याने हिमनद्या गमावलेल्या आहे. पहा, प्रश्न विचारला जातो की हिमनद्या गमावणारा जगातील पहिला देश तर व्हेनेझुएला ध्यानात घ्यायचं. शेख हसीना, शेख हसीना ही एक पंतप्रधान आहे आणि हिनं पंतप्रधान पदाचा काय दिलेला आहे? राजीनामा दिलेला आहे. आणि राजीनामा दिला आणि जर प्रश्न विचारला तर कुठली पंतप्रधान होती ती? तर बांगलादेशची. कुठली होती? बांगलादेशची पंतप्रधान होती. फक्त ध्यानात घ्यायचं. आणि तिने काय केलेलं आहे? राजीनामा दिलेला आहे. बा, जागतिक जसं आपण म्हणतो स्तनपान सप्ताह, जागतिक स्तनपान सप्ताह जर असा प्रश्न तुम्हाला केला तर तुम्ही काय करणार आहे? 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान तो सप्ताह काय केला? साजरा केलेला आहे. फक्त ध्यानात घ्यायचं कसं? पहा, तुम्हाला 100% अजून परीक्षा बाकी आहे तुमची, 1.5 महिन्यात भरपूर होतं. The Companion of the Award of the Fiji. पहा, लक्षात ठेवा, डबल म्हणा, the Companion of the Award of the Fiji. Fiji ध्यानात घ्यायचं, फिजी. या फिजीच्या सर्वोच्च जो नागरिक सन्मान आहे तो नागरिक सन्मान आपल्या राष्ट्रपतीला मिळालेला आहे. फिजी देशाचा जो आहे सन्मान, सर्वोच्च नागरिक सन्मान, ते आपल्या देशाच्या राष्ट्रपतीला मिळालेला आहे. सगळ्याला तर माहिती असेल राष्ट्रपती कोण आहे, तर द्रौपदी मुर्मू. कोण आहे? द्रौपदी मुर्मू. हा, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत समारोप सोहळ्यात जी भारताची समारोप सोहळा असतो पॅरिस ऑलिम्पिक, कोणता? पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत समारोप आहे आणि या समारोप सोहळ्याचा जो भारताची महिला आहे तिने ध्वजवाहक म्हणून काम केलं. त्या महिलेचं नाव आहे मनु भाकर. भाकर घेतली आणि ध्वज वाहिला. पहा, ध्वजवाहक कोण आहे महिला? तर मनु भाकर. पॅरिस ऑलिम्पिक ध्यानात घ्यायचं किंवा पॅरिस ऑलिम्पिक तुम्ही पण ध्यानात घ्यायचं. पॅरिस ऑलिम्पिक समारोप सोहळ्याचा भारताची महिला ध्वजवाहक मनू भाकर असणार आहे. ए बाबा लक्ष द्या, जागतिक व्यापार संघटनेच्या WTO म्हणजे रिपोर्टनुसार जागतिक कृषी जी आहे निर्यातीत भारत देश जवळपास 8व्या क्रमांकावर आहे. कितव्या क्रमांकावर आहे? 8व्या क्रमांकावर आहे. बरोबर आहे, व्यवस्थित चालू आहे ना? हा, चला लक्ष द्या. भारत अमेरिका अंतराळ मिशन जे आहे हे एक्झियम 4 साठी शुभांशु शुक्ला आणि व त्याचबरोबर प्रशांत नायर यांची काय करण्यात आली होती? निवड करण्यात आलेली आहे. कोण कोण? प्रशांत नायर आणि शुभांशु शुक्ला, ध्यानात घ्यायचे यांची. पहा, नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आलेल्या, पहा नवी दिल्ली कुठे? नवी दिल्ली कुठे? नवी दिल्ली 32 जो 32व्या आंतरराष्ट्रीय कृषी जो अर्थतज्ञ परिषद उद्घाटन आहे ते उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आला असा प्रश्न विचारला. ए बाबा काय मारायचं उत्तर? सीधा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. आणि लगभग 65 वर्षानंतर हे कुठे भारतात आयोजित करण्यात आले आहे. किती वर्षानंतर? 65 वर्षानंतर भारतात. अध्यक्षस्थान कोणी भूषवलं आहे? कोणाच्या उद्घाटनाखाली? नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेलं आहे. समोर अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सव पा दिलीप प्रभावळकर या अभिनेत्याला जीवन गौरव पुरस्कार 2024 ने काय करण्यात 24 मध्ये सन्मानित करण्यात आलेला आहे. समजलं सर्वांना? तुम्हाला समजलं आणि तुम्हाला पण. फक्त काळजीपूर्वक बघा, 100% कळेल का. हे 9वा भाग आहे, याच्या पाठीमागे 8 भाग झालेले आहे. असे भाग भरतीपर्यंत जेवढे होतील तेवढे तर मी देत राहणार आहे, पण ही परंपरा कायम चालू राहणार आहे. याच्यावर टार्गेट आहे आपले 400 ते जवळपास आहे तोपर्यंत व्हिडिओचे आपले तू हो भरती म्हणून सीझन चालूच राहणार आहे. मग कालांतरानं आहे तोपर्यंत. बघा, प्रभावळकर या अभिनेत्याला जीवन गौरव पुरस्कार 2024 चा सन्मानित केला. पण अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट पा कुठं? अमेरिकेत पहिला मराठी चित्रपट महोत्सव कुठे पार पाडला असा प्रश्न केला रे केला बाबा, उत्तर काय मारायचा? अमेरिका. काय मारतात? अमेरिका. आणि जो जीवन गौरव पुरस्कार 24 चा कोणाला दिलेला आहे? तर दिलीप प्रभावळकर, तुमच्या गावचा दिलीप ध्यानात ठेवायचा आणि त्याच उत्तर ठोकून हाय काहीच नाही करायचं, मागे यायचंच नाही. पहा 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पहा कोठे आयोजित आहे? अजून अध्यक्षस्थान भूषवलेलं नाहीये, पण कोठे आयोजित आहे असा प्रश्न केला जर अचानक, आता SRPF ची पण परीक्षा आहे, जर विचारलं की कोठे आयोजित आहे? तर बाबा दिल्ली या ठिकाणी. ध्यानात घेतात कितवं? 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली या ठिकाणी आयोजित केले जाणार आहे. पहा, भारताची UPI सेवा स्वीकारणारा जो पहिला देश आहे, युरोपीय देश, तो म्हणजेच फ्रान्स. कोणता आहे? फ्रान्स. ध्यानात ठेवायचं, जो फ्रान्स असा एक देश आहे, भारताची UPI सेवा स्वीकारणारा पहिला देश कोणता आहे? युरोपीय देश म्हणजे फ्रान्स आहे. केरळ, आता हे मागच्या वेळेस मी घेतलं पण आमच्या सहकारी मित्रांनी टाईप केलं, त्याला काही विषय नाहीये, पण जबरदस्त क्वेश्चन टाईप केले, मी सांगितलं त्याच पद्धतीनं टाईप केलं त्यांनी, शाबास. केरळ राज्यातील वायनाड येथे भूस्खलनची घटना आपल्या आता काय झालेली आहे, 30 जुलै रोजी घडलेली आहे. याच्याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे, ठिकाण कुठे आहे. चला तर मग पॅरिस ऑलिम्पिक मध्ये लक्षात ठेवा, पॅरिस ऑलिम्पिक मध्ये बॅडमिंटन स्पर्धेत उपांत्य म्हणजे शेवटच्या फेरीमध्ये उपांत्य फेरीत पात्र ठरणारा पहिला भारतीय खेळाडू लक्ष्य सेन ठरला आहे. कोण ठरला आहे? लक्ष्य सेन. आता तुम्हाला जर विचारलं लक्ष्य सेन कोणत्या खेळाशी संबंधित आहे असा बी प्रश्न विचारला तर काय मारसाल रे बाबा उत्तर? बॅडमिंटन. काय मारसाल? बॅडमिंटन. लक्ष्य सेन बॅडमिंटन नेमकी कोणत्या स्पर्धेत? तर पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत. कोणत्या बा? पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत. असा प्रश्न तुम्हाला विचारला विचारला ए दादा डायरेक्ट मार्क जाऊ द्यायचं नाही, सरळ ठोकायचं. आणि पडला ठरणारा पहिला भारतीय खेळाडू कोण किती आहे? पहिला. बघा, अमेरिका देशाच्या धावपटू नोहा लायसने लोहा लायलसने पुरुषांच्या जवळपास 100 मीटर शर्यतीत सुवर्ण पदक, किती सुवर्ण पदक पटकावलं अमेरिका देशाचा धावपटू नोहा. पा कोण आहे? नोहा लायलस. पा नोहा लायलस हा कोणत्या खेळात संबंधित असा प्रश्न असला तर ते कशा संबंधित आहे? धावपटू आहे. आणि त्यांनी 100 मीटरच्या रेसमध्ये काय केलेलं आहे? बाजी मारलेली आहे. समजलं सर्वांना? बघा, केंद्र सरकारने कर्नाटक राज्यातील कोणी? केंद्र सरकारने कर्नाटक राज्यातील आदिचुंचनगिरी, आदिचुंचनगिरी, आदिचुंचनगरी म्हणायचं. काय म्हणायचं? आदिचुंचनगरी, आदिचुंचनगरी अभयारण्याला मोर अभयारण्य म्हणून घोषित केलं. काय अभयारण्याला? मोर. मोर अभयारण्य मध्ये काय घोषित केलं केंद्र सरकारने? तर आदिचुंचनगरी यानी की कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक. शाबास म्हणा, बोलाय ना, बिनधास्त बोलायचं. कर्नाटक राज्यात आहे. कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक राज्यात आहे. बघा, भारतात पहिल्यांदा नवी दिल्ली येथे, कुठं? नवी दिल्ली, नवी दिल्ली येथे 6 ते 8 ऑगस्ट दरम्यान करंटचे जे कार्यक्रम करंट ऑगस्ट दरम्यान बिमस्टेक, बिमटेक काय बिझनेस समिट जे आहे तर 2024 चे आयोजन कुठे करण्यात येत आहे? तर ते दिल्ली. बिमस्टेकचे आयोजन कुठे आहे? दिल्ली. सरळ सरळ बिमस्टेक लक्षात ठेवायचं, दिल्ली.
भारताची पहिली कुस्ती, पहा, लक्ष ठेवा बाबा, जिनं खऱ्या आयुष्याची संघर्षाची सुरुवात केली, जन सरकारासोबत झगडा केला करिअरसाठी, स्वतःच्या म्हणजे देशासाठी, ध्येयासाठी, आज तिच्यावर पण अशी बाब आली, परत त्याच गोष्टी पुन्हा निर्माण झाल्या. ए बाबा, सांगितलं ना मी सुरुवातीला, बाबा जो संघर्ष आहे ना, संघर्ष तुम्हाला रडवतो पण आयुष्य तुमचा घडवतो, ध्यानात घ्यायचं. पण बाबा संघर्ष केला आणि ऑलिम्पिक पर्यंत पोहोचली आणि ऑलिम्पिक पोहोचल्याच्या नंतर आता ओव्हरवेटचा म्हणजे यानी की जास्त वजनाचा जो प्रॉब्लेम आला आणि तिला उपांत्य आणि शेवटच्या फेरीमध्ये थोडंसं काय करण्यात आलं, स्थगिती देण्यात आलं, थोडंसं थांबवण्यात आलं, थोडंसं नाही सांगता येत नाही. बाबा भारताची अशी एक महिला होती कुस्तीपटू, हिने केंद्रासोबत म्हणजे 4 मे 2023 पर्यंत लढत राहिली सरकारला आणि शेवट तिचा जो मान होता खेळाडूचा तो मान तिने शेवट वापस मिळवलाच. पण बाबा भारताची पहिली कुस्तीपटू विनेश फोगाटने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत जवळपास 50 किलोची जो वजन गटात आहे, फ्रीस्टाईल गटात, कोणत्या फ्रीस्टाईल गटात क्युबा देशाचा युसनेलिस, पहा हे लक्षात ठेवायचं, क्युबाचा, हा क्युबा देशाची युसनेलिस, हा युसनेलिस गुजहमन लोपेज, गुजहमन लोपेज हिचा पराभव केला आणि अंतिम फेरीत प्रवेश केला होता. पा अंतिम फेरीत करणारा क्युबा देशाची जी आहे ती देशाची युसनेलिस गुजहमन लोपेज हिचा पराभव करून आपली विनेश फोगाट ही अंतिम फेरीमध्ये गेली होती आणि थोडंसं प्रॉब्लेम आला आणि वजन गटाचा प्रॉब्लेम आल्यामुळं थोडंसं त्यांना हे करण्यात आलं. बाबा कसं आहे, संघर्ष तिनं सर्वांसाठीच केला, तो संघर्ष लढत राहिली, पण अजूनही संघर्ष जारी राहणार आहे. शुभेच्छा आहे ताईला, काही विषय नाही, लढत राहिली आणि देशाला लगातार बॅक टू बॅक तीन पाट दुसऱ्यांच्या पाठी लावून समोरच्या घटना जवळपास लढत 83 ते 82 जवळपास गेम खेळली, पण एकही गेम पर न हारणारी एक महिला एकमेव आहे आणि भारताची महिला कुस्तीपटू विनेश फोगाट हिनं खरं देशाची मान राखली. पहा महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळ गडावरील जो कंदील आहे, कंदील, अंधार पडला कंदील घ्यायचा, अंधार पडला कंदील घ्यायचा, कंदील पुष्प वनस्पती प्रजातीला कंदील, हा कंदील पुष्प वनस्पती प्रजातीला छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्यात आले आहे. काय? छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्यात आले आहे. आणि miss water lily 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 miss water lily 2024 ची स्पर्धा फिलिपाईन्स देशात पार पडली. लिली कुठं नाचली? फिलिपाईन्सला. लिली कुठं? फिलिपाईन्स. ध्यानात घ्यायचं. मिस वॉटर लिली 2024 फिलिपाईन्स स्पर्धा कुठे? सरसर फिलिपाईन्स देशात पार पडलेली आहे. ही स्पर्धा फिलिपाईन्स देशात पार पडलेली आहे. भारत व मलेशिया या देशादरम्यान उदार शक्ती, ध्यानात घ्यायचं ए बाबा, उदार शक्ती, उदार व्हायचं. भारत आणि मलेशियानं उदार शक्ती 2024 वायुसेना, ध्यानात घ्यायचं, कोणती सेना म्हणा? वायुसेना अभ्यासाचे आयोजन करण्यात आले आहे. कशाचे? वायुसेना अभ्यास उदार शक्ती 2024. कोण कोण? भारत आणि मलेशिया.
मलेशिया.
शाबास. भारत आणि मलेशिया. संयुक्त राष्ट्र संघाने 25 मे जी तारीख आहे ही फुटबॉल दिवस म्हणून साजरा करणार. 25 मे नेमकी कोणता दिन म्हणून साजरा करणार आहे? तर फुटबॉल दिवस म्हणून काय करणार आहे? संयुक्त राष्ट्र संघाने घोषणा केली की आपल्याला फुटबॉल खेळायला जायचं आहे. कधी? 25 मेला. ध्यानात घ्यायचं. जागतिक दहशतवाद निर्देशांक भारताचा क्रमांक 13वा आहे आणि त्याचबरोबर प्रथम क्रमांक अफगाणिस्तानचा आहे. कोणाचा आहे? अफगाणिस्तानचा आहे. आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी, पहा हे प्रश्न 100% येऊ शकतं. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची निवड काय करण्यात आली आहे? कोणाची? अजिंक्य, जो जिंकत नाही असा अजिंक्य, ज्याला कोणी हरवत नाही, ज्याला पराभूतच कोणी करत नाही, तो अजिंक्य म्हणजे कोण? मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्षपद त्यांच्याकडे बसवलेलं आहे. बाबा ध्यानात घ्यायचा. आणि हो याच्यात आपला नंबर आहे दिलेला नाही का? चला लक्ष द्या, 8698 8698521472. हाय पाठवा, PDF घ्या, पण व्हिडिओ पहा, नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया आपल्या गोरगरिबांच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि हो, जाता जाता सांगेल की बाबा फक्त रडत बसण्यापेक्षा समोर आपल्याला काय करता येईल याच्यावर फोकस करा. शुभेच्छा आहे तुमच्या पाठीमागं. आणि हो, पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तुमचं वेळ घेतल्याबद्दल आणि तुम्ही मला मोलाचा वेळ दिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.